अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आता आदर्श विद्यार्थी निर्माण करण्याच्या प्रक्रियेला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. माझे सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती आहे की आम्ही जे पुस्तक दिलेलं आहे त्याच्यामध्येच वहीची पानं आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर वह्या घेऊन गेले तर त्याच्या मागचा जो उद्देश आहे की मुलांच्या पाठीवरचा बोजा कमी करायचा, हा उद्देश साध्य होत नाही. त्याच्यामुळे मुलांनी वह्या ह्या घरी ठेवायच्या आहेत आणि अभ्यासासाठी त्याचा वापर करायचा आहे. शाळेमध्ये त्यांना लिहिण्यासाठी जे लागतं त्या वहीची पानं ही त्यांच्या पुस्तकामध्येच आहेत आणि शिक्षकांनीसुद्धा याची काळजी घ्यावी की मुलांवरच्या दप्तराच्या ओझ्यामुळे मुलांच्या प्रकृतीवर परिणाम होतो. त्याच्याचबरोबर शाळांचा जो वेळ ठरवलेला आहे, हा जो वेळ आहे याच्यामध्ये ज्यांची अडचण असेल त्यांना सूट देण्याचे अधिकार हे स्थानिक शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना भेटून तिथली तिथली काय काय अडचण आहे ही समजून सांगितली तर त्याच्यामध्ये असं नाही आहे, मुलांचे पुढे जर डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्यांना पूर्ण झोप ही ठराविक वयामध्ये लागते. आपण बघितलं तर मुलाचा जन्म झाल्याबरोबर ते जवळजवळ वीस बावीस तास झोपलेलं असतं. का झोपलेलं असतं तर त्याच्या मेंदूची वाढ सुरू असते आणि त्याच्यामुळे मुलांची काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर कोणाचीही गैरसोय होईल असा याच्यामागचा उद्देश नाही आहे. स्वतः राज्यपाल महोदयांनी सुद्धा हे सुचवलेलं होतं. आणि मला दुसरं सांगायला आनंद होतो की हल्ली मुलं टी व्हीच्या समोर आणि यूट्यूब वगैरे ह्याच्यावर असतात. त्या सवयीपासून त्यांना लांब नेण्यासाठी महाउत्सव महावाचन उत्सव हा महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे आणि एक लाखापेक्षा अधिक शाळांनी महावाचन उत्सवामध्ये आपली नोंद केलेली आहे. आणि आदरणीय अभिनेते अमिताभ बच्चन यांनी Brand Ambassador म्हणून सुद्धा त्या ठिकाणी संमती दर्शवली आहे. लवकरच त्यांची भेट घेतली जाईल आणि त्यांच्या शेड्यूलप्रमाणे याची ज्यावेळेला ते आव्हान करतात त्यावेळेला सगळ्यांसाठीच ते एक महत्त्वाची बाब असते आणि त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या माणसांनी त्याचं महत्त्व वाचनाचं ओळखलेलं आहे आणि त्यांचे वडील स्वतः कवी होते आणि त्याच्यामुळे आणि साहित्यिक होते, त्याच्यामुळे ह्या क्षेत्रासाठी आणि विशेषतः मुलांबद्दल त्यांनी दाखवलेल्या प्रेमाबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.